नमस्कार. प्रभाग क्रमांक एकोणीसच्या मतदार बंधू भगिनीनो, माझा सस्नेह नमस्कार. खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, म्हणजे सर्वांचे देवाभाऊ, ह्यांच्या माध्यमातून येते. विविध योजनांच्या माध्यमातून आपण नागरिकांचा विकासाचा प्रयत्न करतोय. आज आपण आपल्या चारही उमेदवारांना म्हणजेच कमळ फुलवायचं आहे प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये. मंदार देशपांडे, शीतल शिंदे, मधुरा शिंदे आणि जयश्रीताई गावडे हे चारही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी कमळाच्या चिन्हावर निवडून द्या. येणाऱ्या पंधरा तारखेला सर्वांनी मतदानासाठी बाहेर निघा अशी विनंती आपल्या सर्वांना करते. आणि पुन्हा एकदा मला आपण निवडून दिलं होतं तसंच या प्रभागामध्ये चारही उमेदवारांना निवडून द्या ही विनंती मी आपल्याला करते. चला, कमळ फुलवूया प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये. धन्यवाद.